जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्रीनाथ केसरी भव्य दिव्य फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनर मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आहेत आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि साखरवाडीचा बावऱ्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार याची अपडेट आता आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, सेमीच्या वेळेस लाईव्ह अडकलं होतं, त्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की बकासूर आणि चिक्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मधून आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा यांची गाडी लागली आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मधून साखरवाडीचा बावरिया आणि शंभू यांची गाडी देखील लागली आहे. आणि सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9मधून कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि शाकीरभाई यांचा राजा यांची गाडी देखील लागलेली आहे. त्यामुळे सेमी क्रमांक 2मध्ये बकासूर विरुद्ध कारुंडे एक्सप्रेस चिक्या विरुद्ध साखरवाडीचा बावरिया यांच्यामध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नक्की कोण मारेल बाजी ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.